नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण मते. मित्रांनो, तर kusum solar pump yojana 2023साठी चालू करण्यात आले. तर त्यासाठी जे ऑनलाईन फॉर्म आहे ते ऑनलाईन फॉर्म देखील चालू झाले आहेत. तर तो ऑनलाईन फॉर्म नक्की कसा भरायचा, त्यासाठी नेमकं डॉक्युमेंट कोणकोणते लागणार आहेत, रजिस्ट्रेशन कसं करायचं, याची जी A to Z process आहे ती आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज तुम्हाला भेटत राहतील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. अर्ज करण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला mahaurja.com या वेबसाईटवरती यायचं. या वेबसाईटची डायरेक्ट लिंक आहे ती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही डायरेक्ट तिथून देखील येऊ शकता. तर इथं आल्यावर आपल्याला अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तर ही महाऊर्जाची ऑफिशियल वेबसाईट आहे मित्रांनो, इथूनच अर्ज करायचे आहेत, इतर कोणत्या वेबसाईटवरून अर्ज करायचे नाहीत. त्याच्यानंतर खाली आल्यानंतर आपल्याला एक पर्याय दिसेल बघा की कुसुम सौर पंप अर्ज नोंदणी म्हणून, त्या पर्यायावरती क्लिक करायचं. त्याच्यानंतर आपल्याला अशा प्रकारचं नवीन रजिस्ट्रेशन पेज ओपन होईल. तर इथं आपल्याला संपूर्ण माहिती भरायची आहे आणि आपलं रजिस्ट्रेशन करायचं आहे. तर इथं तुम्ही वरती पाहू शकता की application for new off grid solar pump म्हणून. तर आपल्याला खाली यायचं आहे. खाली इथं एक महत्त्वाचं काम करायचं. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला विचारलं की एक्झिस्टिंग डिझेल पंप युजर आहात का, तर इथं कोणी होय करायचं ते सांगतो किंवा कोणी नाही करायचं ते सांगतो. कोपऱ्यामध्ये सेफ विलेज लिस्ट म्हणून एक पर्याय दिला बा, त्याच्यावरती क्लिक करायचं. याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला एक अशा प्रकारचं PDF open होईल. तर इथं आपल्या गावांची संपूर्ण जे गाव आहेत, सेफ विलेज लिस्टमध्ये जे गाव आहेत या गावांची यादी दिली आहे. सगळ्यात आधी तुमच्या गावाचं जे नाव आहे ते या यादीमध्ये आहे का ते पाहायचं महत्त्वाचं काम आहे मित्रांनो. तुमच्या गावाचं नाव एकदम व्यवस्थित पहा. जर या यादीमध्ये असेल तुमच्या गावाचं नाव तरच तुम्हाला existing diesel pump user no करायचं. जर सेफ विलेज लिस्टमध्ये नाव असेल तर नो करायचं आणि खालची माहिती डायरेक्ट भरायची. जर समजा तुमच्या गावाचं नाव या यादीमध्ये सेफ विलेज लिस्टमध्ये तुमच्या गावाचं नाव नसेल तर तुम्हाला existing diesel pump user yes करायचं, होय करायचं आणि पुढची माहिती भरायची. मित्रांनो, तुम्हाला समजलं असेल, आणखीन एकदा सांगतो, जर सेफ विलेज लिस्टमध्ये नाव नसेल तरच होय करायचं. त्याच्या होय केल्यानंतर पुढे आपल्याला तुमच्याकडे डिझेल पंप आहे का विचारता, येस करायचं. त्याच्यानंतर हमीपत्रासाठी होय करायचं आणि सबमिट करायचं. त्याच्यानंतर टाईप विचारणार आहे, AC असणार आहे. त्याच्यानंतर एक्झिस्टिंग सब टाईप हा जमिनीवरील असेल मित्रांनो. त्याच्यानंतर विचारलेले आहे HP मध्ये टाकायचे. त्याच्यानंतर एनर्जी इफिशियंट आहे का, होय करायचं आणि खाली यायचं. खाली तुम्हाला वर्षासाठी अंदाजित किती डिझेल लागतं ते लिटरमध्ये टाकायचं. त्याच्यानंतर खाली यायचं मित्रांनो. अशा प्रकारे संपूर्ण माहिती भरायची. माहिती भरल्यानंतर खाली आल्यावर आपल्याला पर्सनल डिटेल द्यायचे मित्रांनो इथं. तर सगळ्यात आधी आपल्याला जे शेतकऱ्यांचं आधार कार्ड आहे, ज्याच्या नावावर हा सोलार पंप घ्यायचा आहे, ज्याच्या नावावर शेत आहे त्याचा आधार नंबर टाकायचा. त्याच्यानंतर तुमचा जिल्हा सिलेक्ट करायचा, तालुका निवडायचा, गाव निवडायचा आणि तुमचा जो चालू मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर टाकायचा मित्रांनो. चालू मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुमची जी कास्ट असेल SC ST किंवा ओपन, तुमची जी कास्ट असेल ती कास्ट सिलेक्ट करायची आणि संपूर्ण माहिती भरल्यानंतर प्रोसीड फॉर पेमेंट या ऑप्शनवरती क्लिक करायचं. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला पेमेंट करायचं आहे. पेमेंट करण्यासाठी आपल्याला पुढे आल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे माहिती दाखवली जाईल. ही संपूर्ण महत्त्वाची माहिती आहे मित्रांनो. तर तुमच्या जिल्ह्यामध्ये तुमच्या कास्टसाठी कोटा उपलब्ध आहे का हे दिले. याच्यामध्ये 3 HPचा पंप असेल किंवा 5 HP किंवा 7.5 HP. तर याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता की अप टू 1 हेक्टरपर्यंत तुम्हाला हा 3 HPचा पंप भेटणार आहे. 1 ते 2 हेक्टरपर्यंत 5 HPचा आणि त्याच्या पुढे असेल क्षेत्र तुमचं तर 7.5 HPचा पंप भेटणार आहे. तर तुमच्या इथं नेमकं अवेलेबल कोटा किती आहे ते दाखवलं आहे बघा. तुमच्या इथं जर कोटा अवेलेबल असेल तरच प्रोसीड फॉर पेमेंट करा, जर अवेलेबल नसेल तर करू नका, काही उपयोग होणार नाही.
जर कोटा अवेलेबल असेल तर प्रोसीड फॉर पेमेंट करायचं. त्याच्यानंतर तुम्हाला ट्रान्झॅक्शन ID दाखवलं जाईल, 100 रुपयाचं पेमेंट करावं लागेल, ते पाहायचं आणि प्रोसीड टू पेमेंट या ऑप्शनवरती क्लिक करायचं. प्रोसीड टू पेमेंट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचं नवीन पेमेंट पेज ओपन होईल. तर इथं आपल्याला 100 रुपयाचं पेमेंट करायचं. पेमेंट करण्यासाठी भरपूर पर्याय दिलेत. याच्यामध्ये क्रेडिट कार्ड आहे, डेबिट कार्ड आहे, तसेच नेट बँकिंग आहे, तसेच UPI आहे. तुम्हाला जर तुमच्याकडे क्रेडिट कार्ड किंवा डेबिट कार्ड म्हणजे जर ATM card असेल तर डेबिट कार्ड सिलेक्ट करा, संपूर्ण माहिती टाका आणि पेमेंट करून घ्या. जर नसेल तर सगळ्यात सोपा पर्याय UPI select करा. जर तुमच्या मोबाईलमध्ये फोनपे, गुगल पे जे कोणतं UPI app असेल ते ॲप सिलेक्ट करा. सिलेक्ट केल्यानंतर तुमची जी UPI ID असते ते UPI ID टाकून पेमेंट करून घ्या मित्रांनो. जर जमत नसेल तर पे बाय QR code म्हणून एक पर्याय दिला आहे, त्याच्यावरती क्लिक करा आणि QR code scan करून तुमचं जे 100 रुपयाचं पेमेंट आहे ते पेमेंट करून घ्या मित्रांनो. पेमेंट सक्सेसफुल झाल्यानंतर गट नंबर टाकण्यासाठी एक पर्याय येईल, त्याच्यामध्ये तुमचा जो गट नंबर आहे तो गट नंबर टाका. गट नंबर टाकल्यानंतर त्या गटामध्ये जे खातेदार आहेत त्या संपूर्ण शेतकऱ्यांची नावे येतील, त्याच्यामध्ये नाव आहे ते सिलेक्ट करा आणि सबमिट ॲप्लिकेशन या पर्यायावरती क्लिक करा. सबमिट ॲप्लिकेशन पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुमचं जे रजिस्ट्रेशन आहे ते रजिस्ट्रेशन सक्सेसफुली होईल. तुमच्या मोबाईलवरती एक मेसेज देखील दाखवला जाईल मित्रांनो. याच्यामध्ये तुमचा जो युजर नेम आहे तो दिला आहे, पासवर्ड देखील दिलेला आहे. तर तो युजर नेम आणि पासवर्ड वापरून आपल्याला पुढे फॉर्म हा भरायचा आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्ही सुरुवातीला फक्त रजिस्ट्रेशन करून घ्या. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर आता आपल्याला पुढचा जो फॉर्म आहे तो भरायचा मित्रांनो. तर तो फॉर्म भरण्यासाठी कुसुम महाऊर्जा बेनिफिशरी लॉग इन या वेबसाईटवरती यायचं. वेबसाईटची देखील डायरेक्ट लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तर इथं आल्यावर आपल्याला आता लॉग इन करायचं आहे. तुमच्या मोबाईलवरती जो युजर नेम आणि पासवर्ड गेला आहे तो युजर नेम टाका, तो पासवर्ड टाका आणि लॉग इन करा मित्रांनो. जर समजा तुम्हाला पासवर्ड माहीत नसेल तर फॉरगेट पासवर्ड या पर्यायावरती क्लिक करून तुम्ही पासवर्ड मिळवू शकता, किंवा जर युजर नेम पासवर्ड दोन्ही माहीत नसेल तर रिसेंड युजर नेम पासवर्ड या पर्यायावरती क्लिक करायचं, तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आणि रिसेंड या ऑप्शनवरती क्लिक करायचं. त्याच्यानंतर तुमच्या मोबाईलवरती तुमचा युजर नेम पासवर्ड पाठवला जाईल. तर तो आता युजर नेम पासवर्ड टाकून लॉग इन करून घ्यायचं मित्रांनो. तर लॉग इन झाल्यावर आपल्याला अशा प्रकारचा डॅशबोर्ड दिसेल बघा. इथं मी लॉग इन केल्यानंतर अशा प्रकारचा डॅशबोर्ड दिसतोय. तर इथं तुम्ही वरती पाहू शकता की महाकृषी ऊर्जा अभियान म्हणून. तर याच्यामध्ये खाली तुमचा जो ॲप्लिकेशन नंबर आहे तो दिलेला आहे. त्याच्यानंतर बेनिफिशरी नेममध्ये शेतकऱ्याचं नाव दिलं आहे, त्याच्यानंतर मोबाईल नंबर दिला आहे तुम्ही जो रजिस्ट्रेशन करताना दिला होता तो. त्याच्यानंतर खाली पंप टाईप दिलेला आहे, कॅटेगरी दिलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथं आता ॲप्लिकेशन स्टेटस हे इनकम्प्लीट दाखवते मित्रांनो, इनकम्प्लीट दाखवते. तर इथं आपल्याला आता कंप्लीट यायला पाहिजे, त्यासाठी आपल्याला जो फॉर्म आहे तो भरायचा आहे. तर तो फॉर्म भरण्यासाठी खाली एक पर्याय दिला आहे कंप्लीट your application form म्हणून, त्याच्यावरती क्लिक करायचं. कंप्लीट your form या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर इथं आता आपल्याला अशा प्रकारचा जो नवीन फॉर्म आहे तो भरायचा मित्रांनो. सगळ्यात महत्त्वाची माहिती भरायची. इथे एकूण आपल्या 8 स्टेप पूर्ण करायची आहेत. याच्यामध्ये जी पहिली स्टेप आहे ॲप्लिकेशन, जी आपण रजिस्ट्रेशन करताना application of new solar pump, याच्यामध्ये जी रजिस्ट्रेशन करताना माहिती दिली होती ती कम्प्लिटेड दाखवते आहे. त्याच्यानंतर खाली 2 नंबरची स्टेप देखील कम्प्लिटेड दाखवते, ती देखील आपण रजिस्ट्रेशन करताना भरली होती. याच्यानंतर आता डायरेक्ट आपल्याला जी तिसरी स्टेप आहे ती तिसरी स्टेप पूर्ण करायची आहे. तर तिसरी स्टेप ही ॲप्लिकंट ॲड्रेस अँड लोकेशन, म्हणजे आपली जी माहिती आहे, पत्ता आहे ती द्यायची आहे. तर ती स्टेप पूर्ण करण्यासाठी आता पुढे आपल्याला व्ह्यू म्हणून एक पर्याय दिला आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं. याच्यावरती क्लिक केल्यानंतर इथं आपल्याला अशा प्रकारची संपूर्ण माहिती भरण्यासाठी येईल.
याच्यामध्ये एडिट म्हणून एक पर्याय दिला आहे बघा, तर एडिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं. या एडिट या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुमचा जो घर नंबर आहे, हाऊस नंबर टाकायचा, लँडमार्क टाकायचं, तुमचा जो जिल्हा आहे तो जिल्हा सिलेक्ट करायचा, तालुका निवडायचा, गाव निवडायचं, ही संपूर्ण बेसिक माहिती आहे. त्याच्यानंतर पिनकोड टाकायचा, मोबाईल नंबर ऑटोमॅटिक येईल आणि सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं. तर अशा प्रकारे तिसरी स्टेप पूर्ण करून घ्यायची मित्रांनो. तिसरी स्टेप कंप्लीट झाल्यानंतर मित्रांनो आता आपल्याला चौथी स्टेप पूर्ण करायची आहे. त्यासाठी खाली यायचं, खाली चौथी स्टेप आहे इरिगेशन सोर्स इन्फॉर्मेशन. तर याच्यामध्ये सिंचनाचं साधनाची माहिती द्यायची. याच्यामध्ये व्ह्यू करायचं, व्ह्यू केल्यानंतर एडिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं. त्याच्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला विचारलं आहे बघा टाईप ऑफ इरिगेशन सोर्स. मग याच्यामध्ये तुमचं जे सिंचनाचं साधन आहे ते नेमकं काय आहे विचारलं. याच्यामध्ये विहीर आहे का, बोर आहे का, शेततळ आहे का, नदी आहे का, कालवा आहे. हा जो तुम्ही पंप घेणार आहोत सोलार पंप, तो नेमका कुठं बसविणार आहोत, विहिरीवरती पाहिजे का बोरसाठी पाहिजे ते सिलेक्ट करायचं मित्रांनो. तुमच्या शेतामध्ये जे काय असेल ते सिलेक्ट करायचं. सिलेक्ट केल्यानंतर पुढे यायचं. पुढे आपल्याला इरिगेशन सोर्स डेप्थ विचारले, म्हणजे तुमचं जे सिंचन आहे विहीर किंवा बोरवेल काय जे असेल ते त्याची नेमकी डेप्थ म्हणजे खोली किती आहे ते फुटामध्ये टाकायचं. तुमचे किती खोल हे विहीर असेल ते किती खोल विहीर आहे ते टाकायचं. त्याच्यानंतर पुढे यायचं, पुढे इरिगेशन मोड सिलेक्ट करायचा. याच्यामध्ये ठिबक सिंचन आहे, पारंपरिक आहे किंवा तुषार सिंचन आहे. तुमच्याकडे जर ठिबक असेल तर ठिबक सर्च किंवा तुषार सिंचन असेल तर तुषार सिंचन सिलेक्ट करा. संपूर्ण माहिती भरायची आणि सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं. सबमिट केल्यानंतर ही पाचवी स्टेप पूर्ण झाली. त्याच्यानंतर आता सहावी स्टेप क्रॉप डिटेल्स आपल्याला द्यायचे, म्हणजे पिकाची माहिती द्यायची. त्यासाठी व्ह्यू करायचं. व्ह्यू केल्यानंतर एडिट म्हणून एक ऑप्शन दिला आहे, त्या एडिट या पर्यायावरती क्लिक करायचं. एडिट केल्यानंतर आपल्या ज्या पिकांची माहिती द्यायची आहे. याच्यामध्ये सगळ्यात आधी क्रॉप टाईपमध्ये प्रिव्हियस इयर म्हणजे मागच्या वर्षीचं जे तुमचं खरीप किंवा रब्बी हंगामातील एक हंगाम सिलेक्ट करायचा आणि तुमच्या शेतामध्ये मागच्या वर्षी किती पिके होती, नंबर ऑफ क्रॉप्समध्ये एक किंवा दोन जेवढी पिकं असतील ते टाकायचं मित्रांनो. ते टाकल्यानंतर त्याच्या पुढे आपल्याला लास्ट टू लास्ट इयरमध्ये crop type last to last इयरमध्ये म्हणजे मागच्या मागच्या वर्षी नेमकं तुमच्या शेतामध्ये किती पिके होती ते टाकायचं मित्रांनो. याच्यामध्ये हंगाम सिलेक्ट करायचा आणि नंबर ऑफ क्रॉप्स टाकायचं मित्रांनो. अशा प्रकारे संपूर्ण माहिती भरायची आणि सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं. सबमिट केल्यानंतर पाचवी स्टेप पूर्ण होणार आहे. याच्यानंतर आपल्याला सहावी स्टेप पूर्ण करायची आहे. याच्यामध्ये रिक्वायर्ड पंप डिटेल्स पूर्ण द्यायचे आहेत. याच्यामध्ये व्ह्यू करायचं. व्ह्यू केल्यानंतर एडिट म्हणून एक ऑप्शन दिला आहे, त्या एडिट या पर्यायावरती क्लिक करायचं. याच्यामध्ये रिक्वायर्ड पंप टाईप हा DC असणार आहे. त्याच्यानंतर सब टाईपमध्ये तुम्हाला जमिनीवरील पंप पाहिजे का पाण्यातील ते सिलेक्ट करायचं, सबमर्सिबल किंवा सरफेस दोन्हीपैकी एक सिलेक्ट करायचं. त्याच्यानंतर पंप कॅटेगरी वॉटर फिल्ड असणार आहे. त्याच्यानंतर पंप कॅपॅसिटी, तुम्ही रजिस्ट्रेशन करताना जे कॅपॅसिटी निवडली होती 3 HPचा पंप म्हणजे 3 HPचा पाहिजे का 5 HPचा पाहिजे ते येणार आहे, ॲटोमॅटिक येणार आहे. संपूर्ण माहिती भरल्यानंतर खाली खाली आता आपल्याला जे द्यायचे ते मित्रांनो तुमच्या सोलार पंपाची नेमकी कॉस्ट किती असणार आहे, किंमत किती असणार आहे, ती किंमत ॲटोमॅटिक येऊन जाईल. तसेच तुम्हाला नेमकं बेनिफिशरी शेअरमध्ये तुम्हाला नेमकं पैसे किती भरावे लागणार आहेत. आता 3 HPसाठी इथं साधारणतः 19,000पर्यंत किंमत येते मित्रांनो. तर ती बेनिफिशरी शेअर म्हणजे शेतकऱ्यांना किती पैसे द्यावे लागणार आहेत याची माहिती ही ॲटोमॅटिक येऊन जाणार आहे. ही संपूर्ण माहिती अशा प्रकारे भरल्यानंतर सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं. तरी आपली जी आहे ती मित्रांनो सहावी स्टेप अशा प्रकारे पूर्ण करायची. सहावी स्टेप पूर्ण झाल्यानंतर आता आपल्या सातवी स्टेप बँक डिटेल्स म्हणजे तुमचं जे बँक खातं असणार आहे त्याची माहिती द्यायची. त्यासाठी व्ह्यू करायचं, एडिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं. एडिट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर खाली आपल्याला अकाउंट नंबर द्यायचा, म्हणजे तुमच्या बँक खात्याचा नंबर द्यायचा. शेतकऱ्याच्या अकाउंट होल्डरमध्ये शेतकऱ्याचं नाव टाकायचं, अकाउंट टाईप सिलेक्ट करायचा, IFSC code, बँकेचा जो IFSC code असतो तो टाकायचा. ॲटोमॅटिक पुढे जी बँकेचं नाव असणार आहे MICR code automatic येऊन जाईल. त्याच्यानंतर ब्रांच सिटी, तुमचं जे ब्रांच असणार आहे बँकेचं ती कुठं आहे ते ॲटोमॅटिक येणार आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे संपूर्ण माहिती भरायची आणि सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं. तर अशा प्रकारे बँक डिटेल्स ही सातव्या स्टेपमध्ये आपल्याला पूर्ण करून घ्यायची. सातवी स्टेप झाल्यानंतर इथं आता आपल्या आठवी step scan and upload document या ऑप्शनवरती क्लिक करायचं किंवा व्ह्यू करून एडिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं. तर इथं आता आपल्याला आपले जे कागदपत्र आहेत ते अपलोड करायचे. त्याच्यामध्ये सगळ्यात आधी आपल्याला 7/12 लागणार आहे. हे जे तुम्ही विहीर किंवा बोर ज्या क्षेत्रामध्ये ज्या गटात असणार आहे त्या गटाचा 7/12 आपल्याला अपलोड करावा लागणार आहे. मॅक्झिमम साईज ही 2 MB पर्यंत असणार आहे मित्रांनो. तर आपल्याला जो 7/12 आहे तो 7/12 अपलोड करून घ्यायचा. समजा जर तुमचे जे लँड ओनर्स म्हणजे जे मालकी सामायिक असेल तर तुम्हाला एक NOC देखील द्यावी लागणार आहे मित्रांनो. तर तुमचं जे डॉक्युमेंट 7/12 डॉक्युमेंट आहे ते अपलोड करून घ्यायचे. 7/12 अपलोड केल्यानंतर आता इथं आपल्याला 2 नंबरचं डॉक्युमेंट लागणार आहे, ते म्हणजे आधार कार्ड. तुमच्या आधार कार्डची जी कॉपी आहे, फ्रंट आणि बॅक पेजची जी कॉपी आहे ती 2 MB पर्यंत अपलोड करून घ्यायची. त्याच्यानंतर आपल्याला बँक पासबुक अपलोड करायचं आहे. बँक पासबुक देखील 2 MB पर्यंत अपलोड करून घ्यायचं मित्रांनो. अशा प्रकारे डॉक्युमेंट करायची, अपलोड करायची. त्याच्यानंतर चौथं डॉक्युमेंट आहे आपल्याला photo, passport size photo upload करायचा. आणि सगळ्यात शेवटचं डॉक्युमेंट म्हणजे मित्रांनो इथं एक दिलेलं आहे बघा, if the agriculture land well किंवा वॉटर पंप म्हणजे तुमचा बोरवेल असेल किंवा विहीर असेल, ही जर सामायिक असेल तर तुम्हाला जे इतर खातेदार असतील त्यांचं एक NOC म्हणजे नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट अपलोड करावं लागणार आहे मित्रांनो. जर सामायिक क्षेत्र किंवा सामायिक जर विहीर असेल तर तुम्हाला ही NOC upload करावं लागणार आहे. तर एवढे डॉक्युमेंट अपलोड करायचे. डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर इथं गट नंबर ॲटोमॅटिक येऊन जाईल. त्याच्यानंतर खाली एक डिक्लेरेशन दिले, ते डिक्लेरेशन वाचा. डिक्लेरेशन वाचल्यानंतर टिक बॉक्स करायचा आणि सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं. तर अशा प्रकारे जो संपूर्ण फॉर्म आहे तो मित्रांनो भरून घ्या. ॲप्लिकेशन सबमिट केल्यानंतर तुमच्या ॲप्लिकेशनचा स्टेटस आहे ते कम्प्लिटेड इन. तर मित्रांनो अशा प्रकारे हा जो फॉर्म आहे सोलार पंपासाठी ते तुम्ही भरू शकता. जर तुम्हाला काय अडचणीत असतील तर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची आणि टेलिग्राम ग्रुपची जी लिंक आहे ती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तर ग्रुपला जॉईन करा आणि डायरेक्ट आम्हाला मेसेज करा. तर अशा प्रकारे एक महत्त्वपूर्ण माहिती होती. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. तसंच आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.